नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण तलाठी भरतीची देखील सिरीज सुरू केली आहे. आपण आज बघणार आहोत मराठी ग्रामरचे काही क्वेश्चन. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्नाचे 4 ऑप्शन दिले आहे. ऑप्शन नीट वाचून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जरी उत्तर लिहिलेले असले तरीसुद्धा. त्यातील प्रश्न पहिला, सूर्य पूर्वेला उगवतो या वाक्यात सूर्य हा कोणता शब्दभेद आहे? याचा ऑप्शन आहे सर्वनाम, नाम, क्रियापद, विशेषण. तर याचं उत्तर आहे नाम. समानार्थी शब्द ओळखा. राग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? याचे ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए प्रेम, बी क्रोध, सी आनंद, डी द्वेष. तर याचं उत्तर आहे क्रोध. प्रश्न क्रमांक 3, विलोम शब्द. उष्ण या शब्दाचा विलोम शब्द काय? याचे ऑप्शन आहे ए गार, बी शीत, सी गरम, डी ओला. तर याचं उत्तर आहे शीत. प्रश्न क्रमांक 4, क्रियापद ओळखा. ती रोज शाळेत जाते या वाक्यातील क्रियापद कोणते? याचे ऑप्शन आहे ए ती, बी रोज, सी शाळेत, डी जाते. तर याचं उत्तर आहे जाते. प्रश्न क्रमांक 5, विभक्ती ओळखा. रामने आंबा खाल्ला येथे रामने कोणत्या विभक्तीत आहे? ए प्रथमा, बी द्वितीया, सी तृतीया, डी सप्तमी. तर याचं उत्तर आहे तृतीया विभक्ती. प्रश्न क्रमांक 6, संधी. देव अधिक आलय. याचे ऑप्शन बघा, ए देवालय, बी देव आलय, सी देव आलया, डी देवाळा. तर याचं उत्तर आहे ए देवालय. प्रश्न क्रमांक 7, समास. राजपुत्र या शब्दात कोणता समास आहे? ए द्वंद्व, बी कर्मधारय, सी तत्पुरुष, डी बहुव्रीही. तर याचं ऑप्शन आहे सी तत्पुरुष समास. वाक्यप्रचार. प्रश्न क्रमांक 8, डोळ्यात तेल घालून पाहणे याचा अर्थ काय? ऑप्शन क्रमांक ए झोप घेणे, ऑप्शन क्रमांक बी काळजीपूर्वक पाहणे, ऑप्शन क्रमांक सी दुर्लक्ष करणे, ऑप्शन क्रमांक डी. तर याचे योग्य उत्तर आहे काळजीपूर्वक पाहणे.
प्रश्न क्रमांक 9, लोकोक्ती. आपलं काम झालं की ओसरी कोडी याचा अर्थ काय? ऑप्शन क्रमांक ए काम पूर्ण झाल्यावर आनंद, बी इतरांची काळजी घेणे, सी स्वार्थीपणा, डी उपकार करणे. तर याचं उत्तर आहे स्वार्थीपणा. प्रश्न क्रमांक 10, शब्दयोगी अवयव. तो पुण्याला गेला येथे ला कोणते अवयव आहे? ए संबंधदर्शक, बी दिशा दर्शवणारे, सी वेळ दर्शवणारे, डी साधनदर्शक. तर याचं योग्य उत्तर आहे दिशा दर्शविणारे. प्रश्न क्रमांक 11, विशेषण. सुंदर फूल फुलले येथे सुंदर कोणता शब्दभेद आहे? याचा ऑप्शन क्रमांक ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रियापद. तर याचं योग्य उत्तर आहे विशेषण. प्रश्न क्रमांक 12, क्रियाविशेषण. तो वेगाने पळतो येथे वेगाने कोणता शब्दभेद आहे? ऑप्शन क्रमांक ए क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक बी विशेषण, ऑप्शन क्रमांक सी नाम, ऑप्शन क्रमांक डी सर्वनाम. तर याचं योग्य उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न क्रमांक 13, पुरुष. मी शाळेत जातो येथे मी कोणता पुरुषात आहे? ऑप्शन क्रमांक ए प्रथम पुरुष, ऑप्शन क्रमांक बी द्वितीय पुरुष, ऑप्शन क्रमांक सी तृतीय पुरुष आणि ऑप्शन क्रमांक डी सर्वनाम. तर याचं योग्य उत्तर आहे प्रथम पुरुष. प्रश्न क्रमांक 14, लिंग. प्रश्न, गुरु या शब्दाचे लिंग काय आहे? ऑप्शन क्रमांक ए पुलिंग, ऑप्शन क्रमांक बी स्त्रीलिंग, ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंग, ऑप्शन क्रमांक डी अपूर्ण. तर याचं योग्य उत्तर आहे ए पुलिंग. प्रश्न क्रमांक 15, वचन. मुले खेळत आहे येथे मुले कोणत्या वचनात आहे? ऑप्शन क्रमांक ए एकवचन, बी अनेकवचन, सी द्विवचन, डी सर्वनाम. तर याचं योग्य उत्तर आहे बी अनेकवचन. प्रश्न क्रमांक 16, काल. तो काल आला होता या वाक्यात कोणता काल आहे? ऑप्शन क्रमांक ए वर्तमान काळ, ऑप्शन क्रमांक बी भूतकाळ, ऑप्शन क्रमांक सी भविष्यकाळ, ऑप्शन क्रमांक डी अपूर्ण. तर याचं योग्य उत्तर आहे बी भूतकाळ.
प्रश्न क्रमांक 17, भाववाचक नाम. सुंदरता हा कोणत्या प्रकारचा नाम आहे? ऑप्शन क्रमांक ए जातीवाचक, ऑप्शन क्रमांक बी भाववाचक, ऑप्शन क्रमांक सी संज्ञा, ऑप्शन क्रमांक डी विशेषण. तर याचं योग्य उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक 18, क्रियापदाचा प्रकार. तो झोपतो हे क्रियापद सकर्मक आहे की अकर्मक? तर याचे ऑप्शन बघा, ए सकर्मक, बी अकर्मक, सी नाम, डी विशेषण. तर याचे योग्य उत्तर आहे अकर्मक. प्रश्न क्रमांक 19, संधीचे प्रकार. राजा प्लस ईश्वर राजेश्वर ही कोणती संधी आहे? ए अयादी, बी गुण, सी वृद्धी, डी यन. तर याचं योग्य उत्तर आहे गुणसंधी. प्रश्न क्रमांक 20, वाक्यप्रकार. काय चालले आहे हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? ए विधानार्थक, बी आज्ञार्थक, सी प्रश्नार्थक, डी उत्तरार्थक. तर योग्य उत्तर आहे प्रश्नार्थक.